shri Swami samarth. आजचा हा अनुभव उपाय खूपच विशेष आहे. मला वाटत आहे की हा व्हिडिओ जो पण व्यक्ती आता बघत असेल त्याने शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा, तरच तुम्हाला हा उपाय समजणार आहे. हा उपाय कुठला साधारण उपाय नाही, हा तोच उपाय आहे जो महाराजांच्या कृपेने बनला आहे. हा तोच उपाय आहे जो महाराजांच्या आदेशातून निघाला आहे. हा तोच उपाय आहे जो अगणित लोकांना जीवनात घडला आहे. प्रत्येक वेळेस आयुष्यात असे काही क्षण येतात तेव्हा माणूस पूर्ण खचून जातो, खूप सगळ्या अडचणीत फसतो, कर्जाचे ओझे एवढे होते की श्वास घ्यायला पण येत नाही, घरातील रोजची भांडणे, हसणं विसरून जातो तो, व्यापारात तोटे होणे, आजारपण. अशा वेळेस प्रत्येक माणसाला असे वाटते की कुठं जावं, काय करावं, काही मार्ग सापडत नसतो. जेव्हा सगळ्या बाजूने सर्व रस्ते बंद होतात तेव्हा एकच मार्गावर चाला, स्वामी समर्थ महाराज. महाराज नेहमी बोलायचे, तू मला हाक तरी मार, मी तुझ्या हाकेला नक्की धावून येईल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करोत. जेव्हा जेव्हा भक्त चांगल्या अंतःकरणाने महाराजांना हाक मारेल तर महाराज नक्की येतील. आजसुद्धा लाखो लोक त्यांच्या अनुभवातून सांगत असतात. कोणी आजारपणातून निघते, कोणी कर्जातून मुक्त होते, कोणाला संतान प्राप्ती होते, कोणी व्यापारात वाढ होते. तसाच आज मी तुम्हाला महाराजांचा चमत्कारी नवीन उपाय सांगणार आहे. महाराजांच्या आदेशानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय खूप अद्भुत आहे, पण त्यात लपलेला तो क्षण आहे. खूप सगळ्या लोकांनी हा उपाय करून बघितला आहे. त्या सर्वांना 24 तासाच्या आत फरक दिसायला लागला. फरक म्हणजे हा नाही की तुमच्या सर्व समस्या एका मिनिटात सर्व संपल्या. म्हणजे समस्यांची जी तलवार तुमच्या गळ्यावर खचत होती ती अचानक हलकी वाटायला लागते. ती समस्या हळूहळू कमी वाटायला लागते. एक वेगळी शांतता येते. हा तोच संकेत असतो जो महाराजांनी तुमची प्रार्थना स्वीकारली आहे. हा उपाय करायला तुम्हाला काही जास्त खर्च नाही. तुम्ही तुमच्या घरात देवासमोर बसा, मन शांत करा. महाराज महाराजांचं स्मरण करा आणि एक चांगला पिवळा कपडा घ्या. पिवळा कपडा असावा, कारण पिवळा रंग आस्था, श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. तो महाराजांपुढे ठेवा. त्यावर 5 फुटाणे ठेवा. त्याला चणेसुद्धा म्हणतात. त्या फुटाण्यासोबत एक शिक्का ठेवा. मग तो 1 रुपयाचा असो, 2 किंवा 5 किंवा 10, कोणताही ठेवा. आता त्याला तुम्ही दोन्ही हाताने पकडा आणि तुमच्या कपाळाला लावा. असे करताना मनात असा विचार करायचा की तुम्ही तुमच्या सर्व समस्या त्या कपड्यात बांधल्या आहेत आणि महाराजांना बोला, महाराज मला तुमच्या शरणामध्ये घ्या, या समस्यातून मला मुक्त करा, मला वाचवा, मला आधार द्या. असे तुम्ही कराल तर मनातून एक हलकापणा वाटेल, जसे डोक्यावरचं ओझं काढलं आहे. आता हा कपडा उचला आणि घरातील एका कोपऱ्यात ठेवा, जिथे कोणी जात नाही. तुम्ही यावर जास्त विचार करू नका, विचार सोडा आणि महाराजांवर विश्वास ठेवा. पुढच्या दिवशी 24 तासात हे कुठल्याही मंदिरात ठेवा, नाहीतर कुठल्या गरजूला दान करा. या पूर्ण वेळा हेच लक्षात ठेवा, हे ओझं मी महाराजांना दिलं आहे. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्ही सर्व समस्या महाराजांना सांगितल्या आहेत. आणि स्वामी भक्तांचं असं म्हणणं आहे की त्यांना पुढच्या दिवशीच ओझं कमी झाल्यासारखं वाटते आणि अचानक खूप दिवसाचं अडकलेलं काम पूर्ण होते. दवाखान्याची रिपोर्ट नॉर्मल येते, कर्जातून मुक्ती होते, घरातील भांडणे कमी होतात. हा उपाय तुमच्या तर आणि महाराजांकडे जास्त ओढ निर्माण करेल. उपाय तेवढाच असर करतो जेव्हा तुम्ही साफ मनाने आणि विश्वासासोबत कराल, नाहीतर फक्त टेस्ट म्हणून कराल तर तेव्हा तेवढा असर करणार नाही. पण पूर्ण विश्वासासोबत कराल तर नक्की फायदा होणार आहे. पण या उपायासोबत तुम्ही महाराजांना हे देखील सांगायचं म्हणायचं आहे, महाराज तुम्ही माझ्या सर्व दुःखांचे निवारण करणारच आहे, पण अशा प्रत्येक व्यक्तीचे दुःख संकट दूर करा ज्यांना खरंच तुमची गरज आहे. खरी शक्ती तुमच्या विश्वासात आहे. महाराजांचा इतिहास साक्षीदार आहे की महाराजांनी प्रत्येक छोट्या गोष्टीत सुद्धा चमत्कार केला आहे. कधी दिव्यामध्ये पाणी टाकून दिवा प्रज्वलित केला आहे, तर कधी मुठभर तांदळाने लाखो लोकांचं पोट भरलं आहे.